सगळ्यांच्याच आवडीचा मासा म्हणजे सुरमई म्हणजेच किंग फिश आणि या सुरमईचेच आज आपण दोन प्रकार पाहणार आहोत एक म्हणजे सुरमई फिश करी आणि दुसरा म्हणजे सुरमई फिश फ्राय आणि विशेष म्हणजे कमीत कमी मसाले आणि कमीत कमी तेलामध्ये आपण हे दोन्ही प्रकार करणार आहोत चला तर पाहूया चमचमीत कुरकुरीत सुरमई फिश करी आणि सुरमई फिश फ्राय प्रथम आपण सुरमई फिश करी तयार करायला घेऊया त्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करावा लागेल तो आपण कसा करायचा ते पाहूया त्यासाठी आपल्याला एका बोलमध्ये दोन टीस्पून धने एक टीस्पून जिरे चार काळी मिरी आणि सुकलेल्या चार कश्मीरी मिरच्या घ्यायच्यात आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचे अशा प्रकारे सगळे जिन्नस अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले ना तर आपल्या ग्रेव्हीला रंग तर छान येतोच शिवाय हे सगळे जिन्नस अगदी पटकन बारीक होतात लवकर भिजण्यासाठी तुम्ही हे कोमट पाण्यात देखील भिजत घालू शकता तुम्हाला भिजत ठेवायचे नसतील तर तुम्ही खमंग खरपूस भाजूनही घेऊ शकता जोपर्यंत हे सगळे जिन्नस दिसतायत तो तोपर्यंत एका प्लेटमध्ये हे आपल्याला हाताच्या तळदा एवढा म्हणजे साधारण सव्वाशे ग्रॅम वजनाचा सुरमईचा एक पीस घ्यायचा आहे हा सुरमईचा पीस फिश मार्केट मधून आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाणी निथून आहे आता यावर आपल्याला अर्धा टीस्पून हळद अर्धा टीस्पून मीठ आणि एक टी स्पून कोकम सिरप घालायचं आहे आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला या पीसला दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत तुमच्याकडे कोकम सिरप उपलब्ध नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू देखील पिऊ शकता आता हा सुरमईचा तुकडा आपल्याला अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे हे पाहतोपर्यंत तोपर्यंत आपण भिजत घातलेले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित भिजलेत आता मिक्सरचं चा छोटं चटणीचं चा घ्यायचं आहे त्यामध्ये हे सगळे भिजवलेले जिन्नस सात आठ लसणाच्या पाक्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घालायचे भिजत घालण्यासाठी जेवढं पाणी घेतलं होतं ना तेवढंच पुरेसे आणखीन पाणी घालायचं नाही जर खूप पाणी घातलं ना तर मग आपली पेस्ट लवकर बारीक होत नाही वेळ लागतो हे पहा अगदी दोनच मिनिटांमध्ये आपली कशी लाल चुटू कशी पेस्ट तयार झाली आहे आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक टेबल स्पून तेल घालायचे तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला मध्ये चिर दिलेल्या दोन तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या त्या अगदी दोन तीन सेकंद परतून घ्यायच्यात आणि मग यामध्ये आपल्याला बारीक किसलेले दोन मध्यम आकाराचे कांदे घालायचे आहेत आणि हा किसलेला कांदा आता आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे मी किसलेल्या कांद्याचा वापर केला आहे तुम्ही कांद्याची पेस्टही वापरू शकता किंवा अगदी बारीक चिरूनही घेऊ शकता हे पहा आपल्या कांद्यानं रंग आहे आता आपण तयार केलेली लाल पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला या कांद्याबरोबर मध्यमाचे वर गोळा होईपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत एकसारखी परत राहायची आहे हे पहा अगदी तीन चार मिनटांमध्येच आपली पेस्ट गोळा व्हायला लागली आणि तिनं तेल देखील सोडायला सुरुवात केली आहे आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हद आणि एक टी स्पून फिश करी मसाला घालायचा आहे आणि तो या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा एक जीव करून घ्यायचा आहे फिश करी मसाला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी घट्ट नारळाचं दूध घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आज आपण इथे नारळाच्या दुधाचा वापर करतोय परंतु जर तुम्हाला नारळाच्या दुधाचा वापर करायचा नसेल ना तर लाल पेस्ट तयार करतानाच एक वाटी ओल्या नारळाचा वापर करायचा नारळाच्या दुधाचा वापर केला ना आपली ग्रेव्ही म्हणजे आपला रस्सा स्मूथ असा प्लेन तयार होतो हे पण आपली पेस्ट नारळाच्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाली आता यामध्ये एक वाटी पाणी चवीप्रमाणे मीठ आणि एक टेबल स्पून अमसुलाचं सिरप घालायचं लक्षात ठेवा आपण सुरमई मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा मिठाचा वापर केलाय आणि आमसुलाला देखील मीठ असतं याचा अंदाज घेऊनच आपल्याला मिठाचा वापर करायचा चमच्याच्या सह्यानं सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे एक जीव करून घ्यायचे एक वाटी लाल पेस्ट एक वाटी नारळाचं घट्ट दूध आणि एक वाटी पाणी हे प्रमाण थिकनेससाठी अगदी परफेक्ट आहे हे पण आपल्या रश्याला उकळी यायला झाली आहे उकळी आलेल्या या रश्यामध्ये आपल्याला आता आपण मॅरिनेट करून ठेवलेला सुरमईचा पीस हळवारपणे सोडायचा आहे आणि हा पीस आपल्याला चमच्याच्या सह्यानं ग्रेव्हीनं असा कोट करून घ्यायचा आहे आतापर्यंत आपली गॅसची फ्लेम मध्यम होती आता ती बारीक करायची आता कढईवर झाकण ठेवायचे सुरमई शिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर दर वाफ काढायची दहा ते पंधरा मिनिटांतर झाकण काढायचंय पाहताना तुम्ही आपल्या रश्याला रंग किती मस्त आलाय आणि आपण खूपच कमी तेलाचा वापर केला आहे त्यामुळे तर्री अगदी कमी आली आहे सुरमई शिजली काही पाहण्याची अजिबातच गरज नाहीये दहा मिनिटात सुरमई अगदी व्यवस्थित शिजते आता बारीक शिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आपली सुरमई फिशकरी तयार झाली आहे आता आपण लगेच सुरमई फ्राय करायला घेऊया त्यासाठी आपल्याला आपल्या तळहात एवढा म्हणजे साधारणपणे शंभर ते सव्वाशे ग्राम वजनाचा एक ताजा सुरमईचा पीस घ्यायचा आहे हा फिश मार्केटमधून आणल्यानंतर तो आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुऊन घ्यायचा आहे आणि त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे सगळं पाणी निथळल्यानंतर हे पाय या पीसला पण अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून मीठ असे दोन्ही बाजूनी व्यवस्थित चोळून घ्यायचे तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याला अर्धा लिंबाचा रस किंवा एक टी स्पून कोकप सिरप देखील लावू शकता हळद मीठ लावून झाल्यानंतर हा पीस आपल्याला झाकण ठेवून अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आणि आता या पीसला आपल्याला एक टेबल स्पून आलं लसूण हिरवी मिरची यांची पेस्ट आणि एक टीस्पून फिश फ्राय मसाला चोळून घ्यायचा आहे जर तुमच्याकडे फिश फ्राय मसाला उपलब्ध नसेल तर अर्धा टीस्पून धने पावडर अर्धा स्पून जिरे पावडर अर्धा स्पून लाल मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मग तयार झालेला हा मसाला आपल्याला या सुरमईच्या पिसला चोळून घ्यायचा आहे तुम्हाला या फिश फ्रायला थोडीशी आंबट चव हवी असेल ना तर याला तुम्ही लिंबाचा रस किंवा कोकम सिरप देखील चोळू शकता आता एका प्लेटमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून बारीक रवा आणि दोन टेबल स्पून पीठ घ्यायचं आहे एक टी स्पून फिश फ्राय मसाला पावडर आणि अगदी थोडंसं मीठ घालून आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत लक्षात ठेवा मीठ आपल्याला जपून वापरायचं आप आहे कारण आपण फिश मॅरिनेट करताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे आता मसाल्याची पेस्ट लावून घेतलेला सुरमईचा पीस आपल्याला या मिश्रणावर हळवारपणे ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूने हे रवा आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण आपल्याला या सुरमईच्या पीसला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थितपणे दोन्ही बाजूनी सर्व बाजूनी हा पीस आपल्याला या पावडरमध्ये घोळवून घ्यायचा आहे अधूनमधून हातानं हाताने दाबून पण घ्यायचं आहे व्यवस्थित कोट झाल्यानंतर हे पाच जास्तीची पावडर काढून टाकण्यासाठी हा पीस आपल्याला अशा पद्धतीने झटकूनही घ्यायचा आहे म्हणजे ही पावडर तव्यावर जास्त प्रमाणात पसरणार नाही हे पाच झाडबुडाचा लोखंडाचा तवा मी अगोदरच गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला होता तो आता गरम झालाय आता या तव्यावर आपल्याला एक टी स्पून तेल घालायचं आहे आणि कोट केलेला हा सुरमईचा पीस आपल्याला या तव्यावर अलगदपणे घालायचा आहे सुरमईच्या पीसच्या बाजूने पुन्हा एकदा एक, एक टी स्पून तेल अशा पद्धतीने हळूवारपणे सोडून घ्यायचं आहे आणि हा पीस शिजण्यासाठी आपल्याला मंदाजवर असाच पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे हे पाच मिनटानंतर वरील कोटिंग थोडंसं कोरडं झालेलं आहे आता हा पीस आपल्याला उलट करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनंसुद्धा आपल्याला हा पीस पाच मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे शिजून घ्यायचा आहे म्हणजे दोन्ही बाजूने हा पीस आपल्याला खमंग खरपूस पाच मिनटं तळून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी पाच पाच मिनटं तळून घेतल्यानं हा पीस अगदी व्यवस्थित शिजचा अजिबात कच्चा राहत नाही सुरमईचा पीस किती जाड आहे याच्यावर हे पाच मिनिटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं पाहताय ना तुम्ही आपला सुरमईचा पीस दोन्ही बाजूंनी कसा खमंग खरपूस तळला गेला आहे ते आणि तेलकट तर अजिबात झालेलं नाही आहे कारण आपण अगदी माफक प्रमाणात तेलाचा वापर केला आहे आता गरमागरम सुरमई फिश करी आणि गरमागरम कुरकुरीत सुरमई फिश फ्राय एका सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करूया आता सुरमई फिश फ्राय मी तुम्हाला वाजवून दाखवतो आवाज तर आहे का आणि शिजलाय पण पहा किती मस्त या सुरमई करीचा आस्वाद तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर तर घेऊ शकता परंतु गरमागरम वाफळलेल्या भाताबरोबर ही सुरमई खरी खूप छान लागते ही सुरमई करी कोकणामध्ये गोव्यामध्ये वेगवेगळ्या बिग प्रकारे केली जाते काही जण डायरेक्ट ओल्या खोबऱ्याचा वापर करतात तर काही जण नारळाच्या दुधाचा काही ठिकाणी आमसूल वापरतात तर, तर काही ठिकाणी चिंच मासे उष्ण असल्या कारणानं ते पचायला हलके जावे म्हणून नारळाचं दूध आणि आमसुलाचा वापर केला जातो किंवा मग कढी केली जाते पाहताना तुम्ही आपली सुरमई किती मस्त शिजली येते तुम्ही सुद्धा श्रावण महिना सुरू होण्याच्या आतमध्ये एकदा तरी अशा प्रकारे सुरमय फिश करी आणि सुरमय फिश फ्राय करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि हो तुम्ही जर अजूनही गृहविष्णू किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा ऑल सिलेक्ट करा म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद